या ठिकाणी परेड आलेली आहे. परेड कमांडर आहेत सहाय्यक पोलीस अधीक्षक फैजपूरच्या Annapurna Singh, second parade commander Kedar Barbole. या पाठोपाठ पोलीस मुख्यालय पुरुष दंगा विभाग, प्लाटून कमांडर आहेत योगिता नारखेडे आणि सुपर नंबरी भारती काळे. सलाम करूया या तिरंग्याला, ही आपली शान आहे. मान आपली नेहमी उंच ठेवा जोवर प्राण आहे. जय हिंद. मंचाच्या समोरून आता जात आहेत होमगार्ड पुरुष विभाग, प्लाटून कमांडर आहेत वरिष्ठ पलटण नायक रवींद्र ठाकूर, सुपर नंबरी पलटण नायक भिला चव्हाण. या पाठोपाठ येतोय शहर वाहतूक शाखेचा जळगाव जिल्ह्याचा हा संघ. प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक अमोल पवार. मार्च पास या ठिकाणी अत्यंत उत्साहपूर्ण असं वातावरण, शिस्तबद्ध असं संचलन. मंचाच्या समोर येत आहेत होमगार्ड महिला समूह. वरिष्ठ पलटण नायक भारती बडगुजर या आहेत प्लाटून कमांडर, तर सुपर नंबरी आहेत पलटण नायक मनीषा वाणी. यानंतर अनेक दिवसांची प्रॅक्टिस यासाठी लागते. मंचाच्या समोर आहे वन विभाग जळगाव जिल्ह्याचा आत्ता दस्ता. राऊंड ऑफिसर विपुल पाटील हे आहेत प्लाटून कमांडर. सलामी देत मंचाच्या समोरून अतिशय शिस्तबद्ध असं हे संचलन. काही शालेय विद्यार्थी, विद्यालयाचे NCC चे विद्यार्थी विद्यार्थिनी. रुद्र सूर्यवंशी हे आहेत प्लाटून कमांडर आणि अमोल कुवर हे आहेत सुपर नंबरी. या दोघांच्या RR विद्यालय NCC चे कॅडेट्स अतिशय शिस्तबद्ध असं संचलन करत आपल्या समोरून जात आहेत. विद्यालयानंतर येत आहेत AT Jhambre शाळेच्या NCCच्या मुली. प्लाटून कमांडर आहे वृषाली आसोदेकर, तर सुपर नंबरी रोहिणी पाटील. या AT Jhambre शाळेच्या NCCच्या मुली गेले अनेक दिवस मेहनत घेतात. यावर्षी अनेक शाळा.
चे संघ सुद्धा इथं दाखल झालेले आहेत. एनसीसी कॅडेट्स आहेत. मंचाच्या समोर ओरियंट स्टेट इंग्लिश मीडियम स्कूलच्या स्काउट गाईडचे मुलं आणि मुली असा दस्ता आता आपल्याला बघायला मिळतो आहे. प्लाटून कमांडर धनश्री पाटील आणि सुपर नंबरी साहिल बोरसे या विद्यार्थ्यांसाठी विशेष टाळ्या अपेक्षित आहेत, कारण यांनी खूप मेहनत घेतली आहे, या मार्च पास्टची खूप तयारी केलेली आहे. बहिणाबाई युनिव्हर्सिटीचे एनसीसी कॅडेट्स अजय बाविस्कर या प्लाटून कमांडर यांच्या पाठीमागे आपल्याला बघायला मिळत आहेत. सुवर्णा आगे या आहेत. आता बहिणाबाई युनिव्हर्सिटीचे NR विद्यालयाच्या आणि श्रुती नाझरकर या आहेत प्लाटून कमांडर आणि मृणाल जाधव आहे सुपर नंबरी विद्यार्थिनी RSPच्या RR विद्यालयाच्या. पाठोपाठ येत आहेत RR विद्यालयाची RSPची मुलं, ज्याचे प्लाटून कमांडर आहेत आणि सुपर नंबरी आहेत परेश पाटील. या विद्यार्थ्यांसाठी भरघोस टाळ्यांचा गजर व्हायला हवा. हा उत्साह असाच राहू दे, भारतासाठी मनात कायम स्थान असू दे. PC शासकीय आश्रमशाळा चांसरचे विद्यार्थी, प्लाटून कमांडर आहेत पवन पावरा, सुपर नंबरी विशाल पावरा. देश मुली, प्लाटून कमांडर आहे तन्वी शिंदे आणि सुपर नंबरी कृतिका पाटील. मुली स्काउट गाईडची कृष्णा वर्मा प्लाटून कमांडर, जॉन्थन शेफर्ड आहेत सुपर गाईड मुली आहेत तन्वी शिंदे प्लाटून कमांडर, कृतिका पाटील आहे सुपर नंबरी. सेंट जोसेफ शाळेचे मुलं आणि मुली स्काउटचे आता या ठिकाणी आपल्या समोरून जात आहेत. भरघोस टाळ्यांचा गजर कौतुकास पात्र साठी माननीय पालकमंत्री यांच्या मार्गदर्शनामध्ये 6 नवीन गाड्या देण्यात आल्या आहेत. अग्निशमन दलाची ही वाहनं या ठिकाणी लोकार्पण सोहळा माननीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते. उन्हाळा जवळ आहे आणि त्यामुळे.